हॅलो वाईटी फ्रेंड्स, तर बघा ना किती बाहेर कडाक्याचा उन्हाळा असा पडलेला आहे. तर काहीतरी असं थंड मस्त असं प्यावंसं वाटतंय ना, तर चला आपण कोल्ड कॉफी बनवूयात. हे माझ्याकडे मिक्सरचं भांडं आहे, खूप दिवस झालं वापरण्यात आलंच नाही, त्याच्यामुळे मी काय केलं, थोडंसं पाणी टाकलं आणि ते मिक्सरला फिरवून घेतलं. आणि हे मिक्सरचं भांड्यामध्ये मी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी 3 ते 4 ग्लास असं आपल्याला कोल्ड कॉफी होते. आणि त्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात, म्हणजे जसं आपल्याला हवं तसं गोड पद्धतीने आपण करूयात. आणि हे बघा 2 किंवा 2.5 चमचे मी आपली कॉफी टाकलेली आहे, म्हणजे कोणतीही कॉफी चालते बरं का. आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये आपलं आईस क्यूब टाकलेले आहेत, म्हणजे बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत. नसले तरी थंड जरी दूध असलं तरी चालतं बरं का. आणि मस्तपैकी कॅडबरी आणायची, ते आपली 10 किंवा 5 रुपयामध्ये भेटते, जास्त खर्च होत नाही. आणि मस्तपैकी आपल्या काचेच्या ग्लासला असं साईडला हे करून घ्यायचं, जेणेकरून मुलं कॅडबरीच्या नादाने तर ते दूध पण पिऊन टाकतात आणि त्यांच्या पोटात दूधही जातं. हे बघा मस्तपैकी आपली कोल्ड कॉफी तयार झालेली आहेत. तर एन्जॉय करा आणि कशी झाली ते मला नक्की सांगा आणि माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. Tata, bye bye.